आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सातव्या वेतन आयोगाच्या संदर्भातला महत्त्वाचा आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये तीन लाभांच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्र्वासित प्रगती योजनेचा पहिला लाभ मंजूर करण्याच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्यासमोर आलेला आहे. हा शासन निर्णय आहे 28 मे 2024चा सामान्य प्रशासन विभागाचा. सामान्य प्रशासन विभागाच्या या शासन निर्णयामध्ये आश्र्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासन आदेश काय आहे ते जाणून घेऊया. 28 मे 2024 या शासन निर्णयाचा शासन आदेश वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 2/3/2019च्या शासन निर्णयान्वये 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतरची तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजना ही दिनांक 1/1/2016 पासून लागू करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या दिनांक 2/3/2019च्या शासन निर्णयान्वये अधिकाऱ्यांना 10, 20 व 30 वर्षाच्या नियमित सेवेनंतर पहिला, दुसरा व तिसरा लाभ अनुज्ञेय करण्याची तरतूद आहे. उपरोक्त तरतुदीनुसार सामान्य प्रशासन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील आश्र्वासित प्रगती योजनेअंतर्गत त्यात नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या वरिष्ठ सहाय्यक संचालक माहिती, जिल्हा माहिती अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक माहिती, जनसंपर्क अधिकारी गट अ कनिष्ठ संवर्गातील तसेच सहाय्यक संचालक माहिती, माहिती अधिकारी, अधिपरीक्षक पुस्तके व प्रकाशने गट ब संवर्गातील सोबतच्या यादीतील परिशिष्ट अ व परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ मंजूर करण्यात येत आहे. परिशिष्ट अ मधील अधिकाऱ्यांना गट अ वरिष्ठ S23 67,700 ते 2,08,700 ही वेतन श्रेणी मंजूर करण्यात येत आहे. तसेच परिशिष्ट ब मधील अधिकाऱ्यांना गट अ कनिष्ठ S20 56,100 ते 1,77,500 ही वेतन श्रेणी मंजूर करण्यात येत आहे.
परिशिष्ट अ मधील श्री युवराज पाटील, श्री अजय जाधव व परिशिष्ट ब मधील श्री रवींद्र ठाकूर या अधिकाऱ्यांची 50-55 पुनर्विलोकन कार्यवाही झालेली नाही. माननीय अध्यक्ष, विभागीय पदोन्नती समिती यांच्या निदेशानुसार 50 अथवा 55 पुनर्विलोकनाच्या अधीन राहून उपरोक्त अधिकाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्यात येत आहे. 3 लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्र्वासित प्रगती योजनेच्या लाभामुळे लाभ मंजूर करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या जबाबदारी आणि कर्तव्यात वाढ होत नसली तरी नियमित पदोन्नतीप्रमाणे त्यांना वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीत वेतन निश्चितीचा लाभ देण्यात येत असल्याने सदर वेतन श्रेणीत त्यांना भविष्यात नियमित पदोन्नती मिळाल्यावर पुन्हा वेतन श्रेणीचा लाभ देय होणार नाही. सदर कर्मचाऱ्यांचे नाव कनिष्ठ संवर्गाच्या ज्येष्ठता सूचीत राहील आणि सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार उपलब्ध रिक्त पदावर योग्य वेळी नियमित पदोन्नतीसाठी त्यांच्या नावाचा विचार करण्यात येईल. सदर लाभ मंजूर केल्यानंतर कर्मचाऱ्याने नियमित पदोन्नती नाकारल्यास अथवा पदोन्नतीसाठी अपात्र ठरल्यास या योजनेअंतर्गत दिलेला उपरोक्त पदोन्नतीचा लाभ त्याला मिळणार नाही व त्यास त्याच्या मूळच्या पदावर पदावनत करण्यात येईल. सदर कर्मचाऱ्यांना त्यांना वर नमूद केलेल्या अटी मान्य असल्याचे बंधपत्र सादर करावे. तसेच या आदेशाच्या अनुषंगाने वरिष्ठ वेतन श्रेणीमध्ये वेतन निश्चिती करण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी सदर आदेशाच्या दिनांकापासून 1 महिन्याच्या आत विकल्प द्यावा. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांनी अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीच्या पदाच्या वेतन संरचनेतील वेतन निश्चिती त्यांनी दिलेल्या विकल्पानुसार करून त्यांना या योजनेचा लाभ त्यांच्या नावासमोर दर्शवलेल्या दिनांक व वेतन संरचनेनुसार देण्यात यावा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.